आपण नॉर्मली विमानतळावर असल्यावरती बऱ्याचदा थोडे डिले होतात, तर आपण मग थोडी कटकट करतो की उशीर का होतोय, काय होतं. तर आपण एक ती प्रोसेस काय असते, विमान उडण्याच्या आधी पडद्यामागे काय काय गोष्टी चाललेल्या असतात याची थोडक्यात कल्पना यावी आपल्याला. आता महत्त्वाचं, विमानाची उड्डाणपूर्व तांत्रिक तपासणी म्हणजे प्री फ्लाईट एअरक्राफ्ट चेक्स. या प्रोसेसमध्ये पायलट, इंजिनियर आणि ग्राउंड स्टाफ एक अत्यंत तंत्रशुद्ध अशी कामगिरी बजावत असतात. यातला पहिला टप्पा असतो daily inspection by aircraft engineer. याच्यामध्ये विमानाची बाह्य रचना तपासली जाते, त्याचे विंग्ज म्हणजे पंख, लँडिंग गिअर, फ्युएल टँक, नंतर वेगवेगळे जे काही ऑइल असतात त्यांची लेवल चेक केली जाते, hydraulic oil, engine oil, tyre pressure आणि ब्रेक सिस्टीमचं मॅन्युअल चेकिंग केलं जातं. दुसरा टप्पा आहे walk around inspection by pilot, म्हणजे जो विमानाचा कॅप्टन आहे तो स्वतः ते विमान टेकऑफ करायच्या आधी तो आधीच हजर असतो तिथे विमानतळावर आणि तो स्वतः विमानाभोवती फिरून व्हिजिबल फॉल्ट्स काय आहेत का ते चेक करतो. म्हणजे पक्ष्यांचा धडक असेल, बर्ड हिट, लूज कोणतं पॅनल झालं आहे का, लिकेज आहे का कुठे, यासारख्या गोष्टींचं तो स्वतः जातीने निरीक्षण करतो. तिसरा टप्पा असतो कॉकपिट प्रिपरेशन, म्हणजे पायलट आणि को पायलट प्री फ्लाईट चेकलिस्ट पूर्ण करतात. याच्यामध्ये इन्स्ट्रुमेंट्स वर्क करतायत का? हो. फ्युएल क्वांटिटी व्हेरीफाईड? हो. नेव्हिगेशन अँड रेडिओ वर्किंग? हो. इमर्जन्सी सिस्टीम्स ॲक्टिव्ह? हो. असे ते प्रश्न विचारतात मोठ्याने कॉकपिटमध्ये आणि त्याचे रिस्पॉन्सेस हे रेकॉर्ड केले जातात. चौथा टप्पा असतो एअर ट्रॅफिक कंट्रोल म्हणजे ATC coordination. याच्यामध्ये विमानाचा runway allocation, flight route clearance आणि उड्डाणाची एक्झॅक्ट वेळ ठरते. याच्यामध्ये मेटार म्हणजे METAR किंवा टॅफच्या साह्यानं हवामान अहवालाचं देखील परीक्षण केलं जातं. इतर कोणत्या महत्त्वाच्या तपासण्या असतात तर loading and weight balance check, सामान, प्रवासी, फ्युएल यांचं एकूण वजन तपासलं जातं उड्डाणाच्या आधी. वेट इम्बॅलन्स असल्यास विमान उड्डाण करताना दिशाभूल होऊ शकते. लक्षात घ्या, जर या वेटचं इम्बॅलन्स असेल तर विमान उड्डाण करताना दिशाभूल होऊ शकते.